तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अचानक वाढलेल्या घरपट्टीमुळे चिपळूणमधील नागरिक चकित. उबाठा पदाधिकाऱ्यांनी घेतली मुख्याधिकाऱ्यांची भेट, पुन्हा शहरातील सर्वेक्षण करण्याची मागणी. पेणमध्ये दिव्यांगांची सभा संपन्न, दिव्यांगांना सहा हजार रुपये देण्याची पत्राद्वारे मागणी. मंत्री उदय सामंत रत्नागिरी दौऱ्यावर, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिलाच दौरा. आणि आमदार किरण सामंत यांचा भव्य सत्कार, रत्नागिरीला ऑटोमोबाईल हब बनवणार, आमदार किरण सामंत यांनी दिली ग्वाही. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये सध्या वाढलेल्या घरपट्टीचा विषय चांगलाच तापलाय. नवीन सर्वेक्षणानुसार वाढीव बांधकाम आणि जुन्या बांधकामाची मोजणी करून चिपळूण नगरपालिकेनं नवीन कर आकारणी केली आहे. चालू घरपट्टीमध्ये अचानक झालेली वाढ बघून चिपळूणचे नागरिक चकित झालेत. बाहेरच्या एजन्सीला सर्वेचं काम दिल्यानंतर वस्तुस्थिती जाणून न घेता घरपट्टीमध्ये वाढ झाली असा आरोप नागरिक करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या विरोधात आवाज उठवलाय. शिवसेना तालुका प्रमुख विनोद झगडे आणि शहर प्रमुख शशिकांत मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिवसैनिकांनी मुख्याधिकारी विशाल भोसले यांची भेट घेतली आणि शहरातील सर्वेक्षण पुन्हा करण्याची मागणी केली आहे. मात्र सर्वेक्षण करण्यापूर्वी आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि मगच सर्वेक्षण करा, काय चुका झाल्या त्या आम्ही तुम्हाला दाखवतो, असं न केल्यास शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आलाय. पत्रकार परिषदेमध्ये तालुका प्रमुख विनोद झगडे, शहर प्रमुख शशिकांत मोदी यांनी ही माहिती दिली. यावेळी युवा शहर प्रमुख पार्थ जागुष्टे, प्रशांत मुळे, भैया कदम, विकी नरळकर, संतोष पवार, माजी नगरसेवक संजय रेडीज उपस्थित होते.
जनतेसाठी ह्या संपूर्ण प्रक ह्या संपूर्ण प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जो आहे हा पहिल्यापासून अग्रभागी राहिलेला आहे. मग ते आंदोलन असेल, मुख्याधिकाऱ्यांना नि निवेदन देणं असेल किंवा मुख्याधिकाऱ्यांकडून लिख लिखित स्वरूपात ते सगळं लि लिखाण जे लिखित पत्र घेणं असेल, ह्या सगळ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक-, ठाकरे पक्ष चिपळूण शहर हा प-, अग्रेसर राहिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आंदोलन करत होतो. परंतु आंदोलनाला आजपर्यंत वारंवार संपर्क करूनही दोन्ही म्हणजे प्रांत असं म्हणतायत की पोलिसांकडून यायला पाहिजे, पोलीस असं म्हणतायत की प्रांतांशी आम्ही चर्चा करतो आणि मग, मग आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे प्रशासनाने आम्हाला सोमवार, मंगळवार, बुधवार या तिन्ही दिवशी आंदोलन करण्याची अ-, अप्रत्यक्षरित्या परवानगी नाकारलेली आहे. आणि का, आम-, आ-, आणि हे आंदोलन आम्ही प-, ती-, ती-, तीन दिवस का करतोय, तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसला त्यांची इथे जनसुनावणी होणार आहे. मग, मग, मग ही जी ज-, जनसुनावणी आहे तर ह्या जनसुनावणीला नागरिकांनी नेमके आक्षेप काय घ्यायला पाहिजेत, चिपळूण नगरपालिकेने ज्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्याकडून नेमक्या चुका काय झाल्यात, आणि हे सगळे म्हणणं आम्हाला नागरिकांसमोर मांडायचं होतं. आणि आणि मग तेच म्हणणं नागरिक आपल्या सुनावणीला जर मांड जर त्यांनी मांडला नाही तर त्यांची जी भरमसाठ घ-, घरपट्टी वाढलेली आहे ती शंभर टक्के कमी होईल. पण प्रशासनाचा हा, हा जो शिवसेनेला दाबण्याचा निर्णय आहे किंवा शि-, शि-, शिवसेना याच्यामध्ये अग्रभागी झाली तर कु-, कुठेतरी काय काहीतरी वेगळं, अ, वातावरण तयार होईल अ-, असा त्या प्रशासनाचा जो समज झालेला आ-, आहे किंवा असेल, म्हणून त्यांनी ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही बुधवारी अर्ज करून सुद्धा आता हे, आता ह्या प्रती आहेत. हे बघा, आम्हा, आम्ही कधी अर्ज केला, अठरा तारखेला अर्ज केला आहे पोलीस निरीक्षक, आणि अठरा तारखेला अर्ज केला आहे चि-, चिपळूण प्रांत ऑफिस. आता हे, ते याच्या पोस्ट पण आहे, पण अठरापासून आजपर्यंत म्हणजे आजची तारीख आली एकवीस, एकवीसपर्यंत कुठल्या प्रकारची त्यांनी परवानगी दिली नाही. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चिपळूण शहरातल्या घरपट्टीसाठी प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने आम्ही, आम्ही काम करतोय आणि त्याला प्रशासनाने जर ही, ही मंजुरी आम्हाला न दिल्यामुळे लोकांची आम्ही आमच्या पद्धतीने जनजागृती करूच, ते त्याला अडचण येणार नाही. परंतु ही जनजागृती सामूहिकरित्या जर झाली असती तर सर्वसामान्य माणसाला भेडसावणारा हा जो घरपट्टी वाढीचा प्रश्न आहे हा सुनावणीच्या वेळेला मिटला असता आणि सुनावणीनंतर जर त्यांची त्यांनी मो-, मोजणी केली असती तर ही जी भरमसाठ झालेली ब-, घरपट्टी आहे ती पु-, पूर्ववत जी आहे इथपर्यंत आली असती. आज त्यांनी काय केलंय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठा-, ठाकरे पक्षाने रितसर अर्ज केला, त्यांनी आम्हाला पत्र दिलं, त्यांनी कालपासून सर्वे करायची प-, हे पण केली सुरुवात. वास्तविक आपल्या हे काय सांगतो नियम की माझं म्हणणं आहे का ना, माझं आणि इत-, इथे जे अर्ज आले त्या सगळ्यांचं म्हणणं घरपट्टी वाढ नाही. काय का आपलं काय काही जणांचं काय झालंय, शशिकांत मोदींचं घर आहे त्याला वि-, विनोद झगडेचा न-, नंबर आलाय, विनोद झगडेचं व-, घर आहे त्या, त्या, त्याला व जी व-, आले घ-, घरपट्टी ती संतोष, अ, पवारचे आले. म्हणजे ह्या ज्या टेक्निकली चुका आहेत ह्या चुका पण त्यांच्या नि-, निदर्शनास आणून द्यायच्या आहेत. पण असं कुठल्याही प्रकारे काही न ऐकता डायरेक्ट सर्वे करायचं आणि काम चालू करायचं, ही जी चिपळूण नगरपालिकेची प्रशासनाचा जो हट्टवाद आहे हे याच्या विरुद्ध आम्ही आता याच्या, याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलोय. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय.
प्रहार अपंग क्रांती संघटनेतर्फे रायगड जिल्ह्यातल्या पेणमध्ये दिव्यांगांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांना दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्याकरिता विनंतीपत्र लिहिण्यात आलंय. दिव्यांग एक समाजातील घटक आहोत आणि आम्हाला उपजीविका करण्याचं कुठलंही साधन नाही, तरी आम्हाला आपण आमच्या पत्राची गांभीर्यानं दखल घेऊन लवकरात लवकर सहा हजार रुपये मानधन देण्याची योजना मंजूर करावी अशी विनंती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्राद्वारे करण्यात आली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आहेत. पाली येथील हेलिपॅडवर त्यांचे ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पाली येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. राजापूर लांजा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण सामंत यांचा पत्याने परिवाराकडून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार किरण सामंत यांचे ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी औक्षण केले. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. आमदार किरण सामंत यांनी आपल्या विजयाचे शिल्पकार, उद्योजक आणि समाजसेवक ऋषीनाथ उर्फ पत्याने, समाजसेवक प्रमिल पत्याने परिवाराचे विशेष धन्यवाद व्यक्त केले. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार हीच जबाबदारी मी स्वीकारली असून भविष्यात लांजा राजापूर रत्नागिरी हे आपल्याला पुन्हा एकदा नाशिक औरंगाबाद प्रमाणे ऑटोमोबाईल हब झालेला दिसेल असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
सामान्यांचं नेतृत्व सर्वसामान्य जनतेच्या मनात. कृपया लवकर यायचे. सरपंच प्रथम नागरिक संजनाताई बडे. खऱ्या अर्थानं बडेगाव आपल्यात सहभागी झालेला आहे. नंतर राकेश आणि राजेश रामचंद्र गोरे.
परंतु आता म्हणून मी प्रत्येकाला सांगतो की आता सत्कार आपण करू, पण कामाच्या निमित्ताने. आपल्याला प्रत्येक ठिकाणी फिरत असताना, आपण गावात जात असताना तिथे विकास कामाला मंजुरी देऊन जाऊ, त्या ठिकाणची कामांची उद्घाटन करू, भूमिपूजन करू, अशा प्रकारच्या पद्धतीने आपण तिथे दौरा करू. प्रत्येक ठिकाणी गावभेट दौरा आता लगेच होणं शक्य नाही. म्हणून वाकडे साहेबांना मी सांगितलं की आपण पहिले काम जे करू ते प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अधिकाऱ्यांसोबत कॅम्प घेऊ, जेणेकरून तिथे रखडलेली लोकांची कामं जी असतील ती पहिल्या टप्प्यामध्ये येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये शासकीय कामं असतील ती पूर्ण करू, जेणेकरून महसूलच्या मार्फत जी रेशनची कामं असतील, किंवा लाईटची येणारी अडचणी असतील, खूप कोणती अडचण असेल ही दूर करण्याचा प्रयत्न करू. काल मला वागड गावांमधून दोन तीन वेळा फोन आला, इथे चार पाच दिवस लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम होता, परंतु आपले आत्ताचे मुख्यमंत्री आणि जे मागचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं, त्यांनी ह्या वागड करता एक स्पेशल ए शंकर थांब ना, एवढी गडबड आहे, या गावाकरता डीपी मंजूर केला आणि हा येत्या काही दिवसामध्ये यातला येथील हा लाईटचा प्रॉब्लेम शंभर टक्के दूर होणार. मला त्यामुळे ह्या अडचणी ज्या आहेत आपल्या, ह्या अडचणी देखील सोडवण्याकरता आपण पहिला प्रयत्न करू, नंतर गावभेट दौरा नक्की करू. आणि मी सांगतो पुन्हा एकदा, ही सगळी कामं करणे ही माझी जबाबदारी आहे, परंतु तरुणांना, लोकांना हाताला रोजगार उपलब्ध करून देणं ही सर्वात मोठी जबाबदारी आहे. ती मी जबाबदारी स्वीकारत आहे. भविष्यामध्ये लांजा, राजापूर, रत्नागिरी हा आपल्याला पुन्हा नाशिक, औरंगाबाद सारखा ऑटोमोबाईल हब झालेला आपल्याला दिसेल हे सांगतो आणि माझ्या.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.